नमस्कार मित्रांनो, जर आपण बांधकाम कामगार नोंदणीसाठी फॉर्म भरलाय मात्र काही कारणांनी आपला फॉर्म त्रुटीत आलाय किंवा रिजेक्ट झालाय तर तो परत कसा अपडेट करायचा किंवा त्यामध्ये कशी दुरुस्ती करायची त्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी माहिती बघणार आहोत. मित्रांनो, जर आपण बांधकाम कामगार योजनेमध्ये नवीन फॉर्म भरत असाल किंवा फॉर्म भरताना आपल्याकडून काही चुका झाल्या असतील तर त्या चुका सुद्धा कशा दुरुस्त करायच्या किंवा जे जे कोणी नवीन फॉर्म भरणारे आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून बांधकाम कामगार नोंदणीच्या संदर्भात प्रत्येक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर पोहोचेल. मित्रांनो, बांधकाम कामगार नोंदणी करताना आपल्याकडून चूक झाली आहे, मात्र आता त्यामध्ये अपडेट करायचे तर ते कसं करायचं आपण ते बघू. चला तर वळूया आपण आपल्या व्हिडिओकडे. सर्वात अगोदर आता आपण आपल्या बांधकाम कामगार नोंदणीचं जे पेज आहे किंवा जी वेबसाईट आहे वर यायचे. आता आपण नोंदणी केलेली आहे त्यामुळे आपल्याला माहीत आहे की बांधकाम कामगार नोंदणी करण्यासाठी आपल्याला कोणत्या साईटवर जायचे. तर आता आपण या पेजवर आलेलो आहोत. साईट ओपन झाल्याच्या नंतर असं पेज आपल्या समोर येईल. आता यामध्ये वेगवेगळ्या टॅब दिलेल्या आहेत. तर आता पहिली टॅब आहे कामगार नोंदणीची, त्यानंतर आहे क्लेमसाठी, त्यानंतर तिसरी टॅब आहे रिन्युअलसाठी आणि जी चौथी टॅब दिसतीये यामध्ये मराठीमध्ये स्पष्ट दिलंय आपली बांधकाम कामगार नोंदणी अद्ययावत करा. जी काही नोंदणी आहे ती अपडेट करायची. तर आता या चौथ्या टॅबवर क्लिक करायचे. क्लिक केल्याच्या नंतर समोर वेबसाईट होईल. आपल्या समोर इथे विचारलंय आपल्याला करंटली युज्ड मोबाईल नंबर, म्हणजेच आपण नोंदणी करताना जो मोबाईल नंबर टाकला होता तो मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे. त्यानंतर आधार नंबर आणि आपली जी पोहोच पावतीचा नंबर आहे तो आपल्याला इथे टाकायचा आहे आणि त्यानंतर प्रोसीड टू फॉर्म करायचे. आता मी माहिती भरून घेतो, तुम्हाला लाईव्ह प्रोसेस सगळी दाखवतो फॉर्म कसा अपडेट करायचा. तर माहिती भरल्याच्या नंतर प्रोसीड फॉर्म केल्याच्या नंतर आपल्यासमोर आपला रजिस्ट्रेशन फॉर्म ओपन होईल. आता मित्रांनो, हा आपला फॉर्म त्रुटीत आलेला आहे. तर आता आपल्याला इथं रिमार्क दिलेला आहे की हा फॉर्म कशामुळे त्रुटीत आलेला आहे, त्याचं रिझन सुद्धा दिलेलं आहे. कुटुंबातील प्रत्येक सदस्याचा तपशील देणे, वारसदार म्हणून स्वतःची माहिती भरलेली आहे, या कारणामुळे आपला हा जो फॉर्म आहे त्रुटीत आलेला आहे. म्हणजेच सिंगल नोंदणी केली होती किंवा आपण नोंदणी करताना फक्त ज्याची नोंदणी करायची त्याचीच माहिती भरली होती, कुटुंबातली कुणाचीही माहिती टाकली नव्हती, या कारणामुळे हा फॉर्म आपला त्रुटीत आलेला आहे. तर आता यासाठी आपल्याला फॅमिली मेंबर ॲड करायचा आहे आणि आणि आपली नोंदणी अपडेट करायची. अपडेटवर क्लिक केल्याच्या नंतर आपल्या मोबाईल नंबरवर एक OTP जाईल. तो OTP टाकून व्हॅलिडेट केल्याच्या नंतर आपला फॉर्म हा सक्सेसफुली अपडेट होईल किंवा आपली जी नोंदणी आहे सक्सेसफुली अद्ययावत होईल. मित्रांनो, आता बऱ्याचशा कारणामुळं आपला फॉर्म हा त्रुटीत येऊ शकतो. तर ते कारणं या अगोदर आपण त्याविषयी व्हिडिओसुद्धा बघितलेला आहे, कोणकोणत्या कारणामुळे आपला फॉर्म हा त्रुटीमध्ये येऊ शकतो. मित्रांनो, आता ही सिंगल नोंदणी केल्यामुळे सुद्धा आपला फॉर्म त्रुटीत येऊ शकतो. त्यानंतर दुसरं कारण आहे की 90 दिवसाच्या फॉर्ममध्ये काही अडचण असेल किंवा काही ओळखू येत नसेल किंवा कुठलीही खाडाखोडा असेल तर त्या परिस्थितीमध्ये सुद्धा आपला फॉर्म वापस येऊ शकतो. त्यामुळे 90 दिवसाचं प्रमाणपत्र कसं भरायचे त्याविषयी सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेला आहे. कारण 99% किंवा 90-95% तरी या 90 दिवस काम केल्याचं जे प्रमाणपत्र असतं या फॉर्ममध्ये चुका असल्या कारणानंच फॉर्म हे रिजेक्ट होत असतात किंवा त्रुटीत येत असतात. त्यामुळे ते प्रमाणपत्र अगदी व्यवस्थित भरणं आणि त्यानंतरच आपला फॉर्म फिलअप करणं. त्यानंतर आवक जावक तारखेमध्ये जर चूक असेल अशा कारणामुळे सुद्धा आपला फॉर्म हा त्रुटीत येऊ शकतो. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण सविस्तर अशी माहिती दिलेली आहे, तो व्हिडिओ सुद्धा आपण बघू शकता. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमची कामगार नोंदणी अपडेट करू शकता. धन्यवाद.